नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर सर्व प्रकारच्या सर्व जातीच्या गायी, लहान मोठ्या किमतीच्या सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाची आहे ही गाय? वाडा आहे एकदा.
आठ दहा दिवस राहिले ते घंटावा.
ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे, धडाला वगैरे. तर पाहू शकता व्यवहार चालू आहे या ठिकाणी. काय किंमत सांगता? द्यायचं घ्यायचं काय?
ऐंशीला मागितली.
ऐंशीला मागितली आहे. तर अकलूजचे व्यापारी शिवाभाऊ यांनी ऐंशी हजार रुपयाला ही गाय मागितलेली आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
हा शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
नाही भाऊ, नाही भाऊ, नाही.
तर ऐंशीला दिली, ब्याऐंशीला ब्याऐंशी हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला पाहू शकताय.
ब्याऐंशी. भाऊ, हो भाऊ.
तर पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, खाली ठेप्याला वगैरे आणि झाडाला पण चांगली गाय आहे. हो नमस्कार भाया.
नमस्कार.
का कोणाचे म्हणजे किती वेळाची गाय आहे?
तीस रुपये आहे.
तिसऱ्या वेळात. गाव कोणतं आपलं?
पारोडी.
पारावडी, बारामती, जिल्हा पुणे.
हम्म.
किती पिलेली आहे गाय?
चोवीस.
चोवीस लिटर.
हां, गॅरंटी.
अंगाची साडाची गॅरंटी. शेतकऱ्यांना आपण किंमत काय सांगता?
शेतकरी शेतकरी. त्याची सांगा एक विषय आहे.
एक वीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय बोलल्या असं असंच की काय.
काय पंच्याण्णवला होईल का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणीस एकोण एकोणसाठ.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणीस एकोणसाठ. चालतंय, ठीक आहे. अपेक्षित किंमत काय आहे फायनल? तर ठेप्याला वगैरे चांगलं आहे आणि धाडाला पण मोठी गाय आहे मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर पाहू शकता पार्टी गाय आहे, ठेप्याला वगैरे चांगले आहे. पार्टी ना?
हो.
दूध किती आहे चालूला?
दूध आता बारा लिटर
बारा लिटर. घरी एखाद्या घरी आल्या पिऊन देणार का?
देणार.
काय किंमत सांगता?
किंमत सांगा तीस हजार रुपये.
तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
कमी होते अजून.
मोबाईल नंबर सांगा.
त्यांचे सदुसष्ट बावीस चौदा एकोणपन्नास
सत्याऐंशी सदुसष्ट बावीस चौदा एकोणपन्नास. गाव कोणतं?
निरगुडी, इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. व्यापार आहे आपला.
आपला व्यापार आहे.
मग पार्ट्याच गाय आहेत का हे सगळ्या?
आपल्या हे तिन्ही पार्ट्याच गाय, पार्ट्याच गायांचा व्यापार आहे.
तिन्ही पार्ट्या आहेत. पार्ट्या गायांचा व्यापार आहे. चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे चांगली गाय. त्या मधल्या गायचं काय आहे किंमत?
चाळीस सांगतो. नवीन आलेली वासरू ठेवून घेतले मला.
वासरू ठेवून घेतलंय का? नवीन वेलेले. दूध किती आहे चालू आहे?
आता चौदा लिटर आहे चालू.
चौदा लिटर दूध चालू आहे. हिची काय फायनल होईल?
तिचे पस्तीस होतील पाहिजे.
चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय, ज्यांना जर्सी ब्रेडची गाय पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही जर्सी नाही आणि प्युअर पण नाही. तांबड्या गायसाठी बऱ्याच जणांची कमेंट येतात, तर त्यांच्यासाठी ही गाय. दाताला कसं आहे कालवट?
आदत आहे, आदत.
आदत आहे. काय किंमत सांगता?
पन्नास हजार.
पन्नास. द्यायचं घ्यायचं काय?
पंचेचाळीसच्या आसपास दे.
पंचेचाळीसच्या आसपास. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा.
चौऱ्याण्णव तेवीस पंधरा. गाव पारावडी, ताराव, बारामती जिल्हा पुणे.
पारोडे.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार आहे ना आपला?
हो.
चालतं, ठीक. कसं आहे दाताला काय?
दाताला आदत आहे.
तर आदत वासरू, डोक्याच्या मापचं वासरू आहे मित्रांनो. पाहू शकता खाली ठेप्याला वगैरे आणि साडात अंतर. तर ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमी देत असतात बारामतीच्या, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. काय किंमत सांगता ह्याची?
फायनल दीड लाख.
फायनल दीड लाख. कमी नाही का? होतील काय कमी? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. गाव कोणतं आपलं?
जारगडवाडी.
झारगडवाडी. नाव काय आपलं?
प्रशांत निकम.
प्रशांत निकम, झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. हा आदत पहिला कालवड आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. ओके, पाहू शकताय ठेप्याला वगैरे अंतर, सडात वगैरे अंतर, ठेप्याला वगैरे वडाबर एक. दाताला कसं आहे? चार दात आहे का? काय किंमत सांगता? पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय? काय पंचावन्नला होईल का फायनल? साठला. मोबाईल नंबर सांगा. एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंच्याहत्तर एकाहत्तर साठ. गाव कोणतं? लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. दाताला चार दात आहे. कालवड जरी मित्रांनो बारका असलं तरी ठेप्याला आणि साडात अंतर वगैरे पाहू शकता तुम्ही कसं. बांधा. आणि पहिला रू चार दात आहे. टाइम किती दिवस आहे? आठ दिवस वेळेला बाकी आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
गाव तरडक.
गाव तरडक, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
फलटण.
दाताला कसं आहे?
जसे
दुसरं आहे का? काय किंमत सांगता?
सत्तर हजार.
सत्तर. द्यायचं घ्यायचं का?
लास्ट तेच.
सत्तरला द्यायचे का? मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी बावन्न झिरो सहा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
शहाऐंशी बावन्न झिरो सहा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. चालतंय, ठीक आहे. फलटण तालुक्यात आहे. तर सत्तर हजार किंमत सांगितलेली आहे. ठेप्याला वगैरे चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
पाहू शकताय गाभण चेक आहे ना?
हा गाव
किती महिने आहे गाभण?
चार महिने.
चार महिने. दूध किती चालू?
दूध अठरा लिटर.
अकरा लिटर. किंमत काय ह्याची?
चाळीस हजार.
द्यायचं घ्यायचं कसं होईल ह्याचं?
होईल काय त्यांना
बर, वेत किती आहे ह्याचं?
तिसरे पोटात
तिसरा आहे पोटातला. चार महिन्याची पक्की गाभण तपासून. आणि दूध किती फाय? दहा लिटर पिऊन देणार. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. चालतं ठीक. गाव कुठला आहे? खांडस बारामती. हम्म. चालतं ठीक. किती दिवस वेळेला बाकी आहे? दहा बारा दिवस वेळेला बाकी आहे. ठेपाला वगैरे चांगला आहे. काय किंमत सांगता ह्याची?
पंच्याऐंशी हजार.
द्यायचं घ्यायचं काय?
पंच्याऐंशी हजार.
दे फायनल
काय पासष्टला देऊ फायनल.
पासष्टला द्यायचं. दूध किती पिलंय मागच्या वेताला?
अकरा बारा एका टायमिंग.
अकरा बारा एका टायमिंग. मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पंचेचाळीस एकोणीस एकोणपन्नास.
एकोणऐंशी बहात्तर पंचेचाळीस एकोणीस एकोणपन्नास. गाव कोणतं?
उंबरमुळे ओलेकर,
उंबरमध्ये वलेकर, नागेश वलेकर.
नागेश ओलेकर, उंबरमुळे,
उम तालुका कोणता येतो?
खटाव, जिल्हा सातारा.
तालुका खटाव, जिल्हा सातारा. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं ठीक आहे.
पार्टी आहे. दूध पंधरा लिटर आहे.
दूध किती आहे? पंधरा लिटर. का असेल ताण दिसत नाही राव एवढा. हा ना. किंमत काय सांगता?
तिथं पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहारात बसल्या देऊ.
हो का? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस. गाव कोणतं?
लासूर.
लासूर. चालतं ठीक. एकच गाय आहे का आज?
नाही येते ते काय अजून.
चालतं ठीक आहे, बांधा.
सागर.
तर पाहू शकता हैदराबादवाल्या गिरायकानं ही गाय घेतलेली आहे. तर सड वगैरे चेक करतायत. ओ नमस्कार बाया, किती रुपयाला झाला व्यवहार?
झालाय पन्नास हजार.
पन्नास हजार रुपयाला ही व्यवहार झालेला आहे. किती लिटर दूध पिलेली गाय आहे?
दूध अठरा लिटर पिळलेली.
अठरा लिटर दूध पिलेले आहे. सड वगैरे चेक करतायत.
मी तर काय आलो वा.
बेळगाव. पाहू शकता अठरा लिटरची गाय पन्नास हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. तर दुसरे गाय पाहूया आपण. पाहू शकता मित्रांनो, ठेप्यात वगैरे थाडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. हा ना फिरू.
होय सोन्या.
दाताला कसं आहे?
दाताला कसं आहे?
दोन दात.
काय किंमत सांगता?
सांगा एकदा.
एक दहा द्यायचं घ्यायचं?
पंच्याण्णव.
हो, मोबाईल नंबर सांगा आपला. शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी पंच्याण्णव.
सत्याऐंशी पंच्याण्णव. सत्याऐंशी पंच्याण्णव.
चालतं. गाव कोणतं आपलं? रोहित सावय, बारामती. फायनल काय होईल? चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.